परवा आपण एक चहाचा व्हिडिओ केला होता, अगदी पारंपरिक चहा आणि मसालेदार चहा, तो सगळ्यांना खूप आवडला. अनुराधा चॅनलच्या नव्या रूपामध्ये आपण हेच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की पदार्थ तेच आहेत पण त्यातले फरक काय आहेत, सगळ्यात थोडे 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 फरक असतात आणि त्यामुळे चवीत काय फरक होतात हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि भरपूर टिप्स देणार आहोत. तो चहाचा व्हिडिओ सगळ्यांना आवडला. आणखीन मला बऱ्याच व्ह्युअर्सनी उकाळा कसा करायचा ते विचारलं, कारण थंडीमध्ये उकाळा प्यायलं की थंडी बाधत नाही असं म्हटलं जातं. आणि मुख्य म्हणजे हा उकाळा जो आपण करणार आहोत ना, तो मुंबईला अगदी गल्लोगल्ली मिळतो बरं का. आणि थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम असा उकाळा प्यायला की अगदी थंडी पळून गेली असं समजा. चला तर मग आपण उकाळा कसा करायचा ते बघूया. आता आपण उकाळा करणार आहोत बरं का. उकाळा करण्याकरता पहिल्यांदा आपण 1 कप पाणी आणि 1 कप दूध, दूध पाणी एकत्र केलं ते आता आपण उकळून घेऊयात. हा उकाळा थंडीमध्ये अगदी जरूर प्यावा बरं का. चहाची ज्यांना सवय आहे किंवा ज्यांना चहाची सवय घालवायची आहे त्यांनी सुद्धा हा उकाळा प्यायला काही हरकत नाही. अगदी चहाच्या जवळपास चवीचा आपल्याला हा उकाळा लागतो. आणि मुख्य म्हणजे आयुर्वेदिक आहे, चांगला आहे, तब्येतीला उत्तम आहे, थंडी कमी होते, सर्दी पडसं खोकला याच्यापासून आपलं संरक्षण होतं, हो की नाही. तर आपल्या आवडीप्रमाणे याच्यात साखर घालायची. मी याच्यात 1 चमचा आणि अगदी वरती पाव चमचा थोडीशीच साखर घातली, कारण आपल्याकडे गोड फार आवडत नाही म्हणून. अगदी चिमूटभर वेलदोड्याची पावडर. हा घरी केलेला चहाचा मसाला हा खूप स्ट्रॉंग आहे म्हणून मी 2च चिमूट ह्याच्यामध्ये घातला आहे. ह्याच्यात लवंग आहे, दालचिनी आहे, काळे मिरे आहेत आणि वेलदोडे, तसा एकदम स्ट्रॉंग आहे त्यामुळे 2 चिमूट आपल्याला बासवेल. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपल्याला आता पाव चमचा हळद घालायची. हळद घालताना नेहमी आपलं तिखटा मिठाचं पाळं असतं की नाही किंवा डबा असतो ना, त्यातली घालू नये बरं का. ठेवणीतली हळद जी आपण वरती ठेवतो त्यातली घालावी, कारण ह्याच्यात एखाद्या वेळेला तिखट वगैरे जाण्याची शक्यता असते. त्याच्यात पाव चमचा आपण हळद घातली. ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा कुटलेलं आलं घातलं. करायला अगदी सोपं आहे बरं का. लहान मुलांना सुद्धा हळूहळू याची सवय लावावी बरं का. पहिल्यांदा 1 चमचा, मग 2 चमचे, हळूहळू त्यांना जर याची सवय छान लागली ना तर चहाची सवय लागणार नाही. आणि मुख्य म्हणजे हा पौष्टिक आहे की नाही, त्यामुळे त्यांना त्याचा चांगला उपयोग होईल. आता काही जणांना शंका असेल की नुसतं दुधात केला तर चालेल का? हो चालेल ना, नुसतं दुधात केला तरीसुद्धा चालू शकेल. ही मुंबईची स्पेशालिटी आहे. मुंबईला जो मिळतो ना ते दूध आणि पाणी निम्म निम्म घेतात, म्हणून त्याच पद्धतीने मी आत्ता हा केला. फक्त हे हलवताना बाजूला लागू द्यायचं नाही, नाहीतर मग काय होईल, करपलेला वास लागेल. आता आपण 2 मिनिटं छान उकळू देऊयात बरं का, आणि नंतर गाळून घेऊयात आणि मग सर्व करूयात.
हे आल्याचे तुकडे किंवा ह्या जे इतर मसाला आहे ना तो तोंडात आला असता म्हणून आपण ह्या गाळून घेतला. आता ह्याच्यात मुख्य म्हणजे आपण थोडीशी चारोळी घालूयात बरं का, त्याने आपला उकाळा हा आणखीन छान दिसेल. आपला उकाळा तयार झाला. आता आपण दूध हळद कसं करतात ते बघूयात. आता दूध हळद करणार आहोत, त्याच्याकरता आपण पातेलं घेतलं, त्यात थोडंसं पाणी घातलं आणि 1 कप आपण ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला रात्रीच्या वेळेला दूध हळद प्यायची असते, आपण कपात हळद घेतो, त्याच्यात गरम गरम दूध घालतो, हलवतो आणि पितो, हो की नाही. पण त्यावेळेला काय होतं, काही काहीला हळदीचे जे बारीक कण असतात ते घशाला लागतात आणि एखाद्याला खोकला येण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी दूध हळद असं उकळून जर घेतलं गाळून ना तर ते केव्हाही चांगलं. याच्यात चवीपुरती साखर घातली, किंचित हळद, एका कपाला साधारण पाव चमच्यालाही कमी अशी हळद घालावी. या दूध हळदीमध्ये वेळेवर आपण अर्धा चमचा तूप घातलं तरीसुद्धा छान लागतं. मुख्य त्याची पौष्टिकता आहे ती वाढते. अर्थात हे आपल्या आवडीप्रमाणे गाईचं तूप घातलेलं केव्हाही चांगलं. आता याला उकळी आली की आपण हे गाळून घेऊयात. दूध हळद पण आपलं छान उकळून झालंय, तेही आपण गाळण्याने गाळून घेऊयात आणि सर्व करूयात. आपण उकाळा आणि हळदीचं दूध दोन्ही बघितलं, हो की नाही. दोन्ही रेसिपीमध्ये थोडा थोडा फरक असतो. वाटतं आपल्याला अरे हे काय हळदीच्या दुधासारखंच आहे, परंतु नाही, त्याच्यामध्ये काही जे मसाले ॲड केलेले आहेत त्यामुळे त्याची चव पण छान लागते आणि आपल्या हळदीच्या दुधाची पण छान लागते. यातला तुम्हाला कुठला आवडला आणि तुम्ही घरी कुठला करून बघणार आहात ते मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून बघताय तेही कळवायला मला विसरू नका बरं का. धन्यवाद.